shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण उपवास करतात, शंकराची पूजा करतात. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी जितकं महत्त्व व्रताला आणि भगवान शिवशंकरांच्या पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व स्नानाला देखील दिले जाते. या दिवशी काही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून आपण स्नान केले तर आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं. जेव्हा आपण एखादी सेवा करतो, व्रत करतो, उपाय करतो तेव्हा आपलं मन, आत्मा हा शुद्ध असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून विशेष तिथीवरती स्नानाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यात टाका फक्त ही एक वस्तू. कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होऊन अडचणी, संकट, विघ्न, करणीबाधा नष्ट होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणून आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ब्रह्ममुहूर्तावरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. देवी देवता देखील याच वेळेला स्नान करत असतात आणि म्हणून आपण ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केले तर आपल्याला अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होत असते. जर तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या नेहमीच्या टायमिंगला जेव्हा स्नान करता तेव्हा तुम्हाला या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. बऱ्याच वेळा असं होतं पहा की आपण एखादी सेवा किंवा उपाय हा खूप मनापासून करत असतो, परंतु त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नसतं. तर आपल्याला काही दोष लागले असेल, आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर आपल्याला या उपायाचं फळ प्राप्त होत नाही आणि म्हणून विशेष तिथीवरती स्नानाला महत्त्व दिले जाते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीचं पाणी काढायचं आहे.
नेहमी आपण गरम पाण्याने आंघोळ करत असतो, परंतु या दिवशी तुम्हाला कोमट पाण्याने आंघोळ करायचे आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी थंड पाण्याने आंघोळ केली तरीसुद्धा चालेल. आता हे आंघोळीचं पाणी काढल्यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. गरम न केलं दूध म्हणजेच गाईचं कच्चं दूध. तर एक चमचाभर तुम्हाला गाईचं कच्चं दूध हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे गंगाजल. या दिवशी अनेक जण गंगा नदीवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच ते शक्य होत नाही, म्हणून घरीच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये गंगाजल नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला पंचवीस रुपयांना एक गंगाजलची बॉटल मिळते, ती घरामध्ये आणून ठेवायची आहेत आणि जेव्हा विशेष तिथी असेल तेव्हा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. बघा, जेव्हा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो तेव्हा प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. आणि यानंतर आपल्याला या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला आपल्या दोन्ही हाताच्या वंजुळीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. दक्षिण ही दिशा आपल्या पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी पितरांची देखील सेवा जी आहे तर ती केली जाते, म्हणून हे पाणी आपल्याला दक्षिण दिशेला अर्पण करायचं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती भस्म लावायचा आहे, बेलाची पानं अर्पण करायची आहेत, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला व्रताचा संकल्प देखील करायचा आहे. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल आणि तो तुम्हाला पूर्ण करायची असेल तर या दिवशी संकल्प करून व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण आहे, प्रयत्न कष्ट करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, एकवीस अखंड पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, कारण भगवान महादेवांना खंडित कोणत्याही वस्तू अर्पण केल्या जात नाही, म्हणून अखंड एकवीस तांदूळ घ्यायचे. उजव्या हातामध्ये हे तांदूळ घ्यायचे आहेत. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आणि हे एकवीस तांदूळ आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आणि यानंतरच हा उपाय करायचा. आता हे एकवीस तांदूळ अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत आणि यानंतर हे तांदूळ दिवसभर तसेच तुम्हाला शिवलिंगावरती ठेवायचे आहेत.
दुसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि तुम्ही भात तयार करणार असेल तर त्यामुळे तुम्हाला हे तांदूळ वापरून घ्यायचे आहेत. तर असा हा उपाय तुम्ही इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करू शकता. बघा, भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत. ते भक्तांच्या अगदी छोट्या हाकेला सुद्धा धावून जात असतात, अगदी छोट्याशा भक्तीला सुद्धा ते प्रसन्न होतात. आणि म्हणून उद्या तुम्ही हा एक उपाय जर भक्तिभावाने केला तर या उपायाचं फळ हे तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट असेल, अडचणी असेल, दारिद्र्य असेल, सतत तुम्हाला काही ना काही अडचणींना सामोरे जावं लागत असेल, घरामध्ये काही अडचणी असेल तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जी बेलाच्या झाडाची जी काटे असतात तर त्यातील तुम्हाला सात काटे जे आहेत तर ते काढून आणायचे आहेत. बेलाच्या झाडाला फक्त पानं आणि फळं नसतात तर काटेसुद्धा असतात, तर सात काटे तुम्हाला काढून आणायचे आहेत. एका तांब्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. यानंतर एक धोत्र्याचं फळ जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि ह्या तीन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं. यानंतर ना हे धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे आणि हे सात काटे तुम्ही घेऊन गेले आहेत तर एक काटा हातात घ्यायचा, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर हा एक काटा तुम्हाला त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचा. पुन्हा दुसरा काटा हातामध्ये घ्यायचा, मंत्र म्हणायचा आणि तो दुसरा काटा सुद्धा तुम्हाला त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचा. असं तुम्हाला सात वेळा हा मंत्र म्हणून हे सात काटे अर्पण करायचे आणि यानंतर भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहेत की हे काटे मी तुमच्या चरणी अर्पण केले नाही तर हे माझ्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी आहेत, ह्या मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, तर त्यांचं निवारण होऊ द्या, त्यांचा नाश होऊन जाऊ द्या, तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती सदैव असू द्या, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. पहा, आपण भगवान शिवशंकरांना काटे हे कधीच अर्पण करत नाही, परंतु महाशिवरात्र आणि श्रावण जो महिना असतो तर याच दिवसांमध्ये आपण बेलाच्या झाडाची काटे जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. हा जो उपाय आहे तर हा शिवपुराणामध्ये उपाय सांगितलेला आहे आणि तोच आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.